केम ग्रामपंचायत केम भीमनगर दलित वस्ती येथे जवळजवळ तीन चार दिवस झालं दलित वस्तीत लाईट नाही. केमचे ग्रामसेवक सातव यांना विनंती करून येऊ फोनवर बोलून बी तीन चार दिवस झाले लाईट चालू करतो असं म्हणून सांगून त्यांनी आज जवळजवळ पाच दिवस झाले लाईट नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की वायरमॅनला फोन कर. वायरमॅनला बोलणं झालं, वायरमॅन कोवे यांचं बोलणं होऊन बी ते सांगितलं तुमचं चालू करतो. जवळ आज चार दिवस झालं त्यांना बी सांगून त्यांनी दुर्लक्ष केले. ही जाणून बुजून दोन्हीही व्यक्ती दलित वस्तीत दुर्लक्ष करत आहेत.